हे ईद मिलनचा कार्यक्रम ठेवण्याचं कारण हे आहे की आज समाज खूप एकमेकांमध्ये विखरलेला आहे. प्रत्येक जाती धर्मामध्ये वेगवेगळे विचार असे विखरलेले आहेत. अशा ठिकाणी मला असं वाटलं की आपण एक समाजाचे देणे लागतो आहोत, सुजाण नागरिक आहोत. त्याच्यामुळे मी सर्व जातीचे हिंदू, मुस्लिम, बौद्धी बंधू ते माझे सगळे यांना मी एकत्र आणून दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम ठेवत असतो ईद मिलनचा आणि सगळ्यांना एकोपाचा कसा संदेश देता येईल आणि जेणेकरून प्रत्येकांच्या मनात कसं एकोपाची भावना निर्माण होईल, फुलनी फुलाची पाकळी म्हणून हा आम्ही एक प्रयत्न करत असतो आणि त्याला माझे हिंदू, मुस्लिम, बौद्धिस्ट बांधवांनी खूप खूप प्रतिसाद दिला. याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभारी आहोत. माझे मित्रमंडळ इम्रानभाई, राशीदभाई या सगळ्यांचे मी आभारी आहे, आभार व्यक्त करतो याबद्दल. कार्यक्रमाला प्रोत्साहन देऊन आपल्या वेळेत वेळ काढून इथं आलेले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष व युवा नेता अमित भाऊ भुईगळ यांचा मी आभारी आहे आणि त्यांचं एक कार्य करायचा एक मी आतापर्यंत अभ्यास केलेला आहे. त्यांचं जे कार्य आहे ते सर्व समाजाच्या लोकांना, मुलांना, युवा नेत्यांना सगळ्यांना घेऊन ते एक म्हणजे एक दिशा देत आहे महाराष्ट्राला की महाराष्ट्र कसा असायला पाहिजे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार ते प्रत्येकाच्या मनात रुजवतात. ते भाऊचे आज भाऊ असे कितीक लोकांना आज म्हणजे भाऊला प्रत्यक्ष भाऊ ओळखत नाही आहे, पण त्यांच्या लाखोंचे संख्येत आज चाहते झालेले आहे महाराष्ट्रामध्ये. त्याला कारण एकच आहे की भाऊ सगळ्यांना समान, प्रत्येकाचं लहान मोठा गोर गरीब कोणीही असो त्याच्या हक्कासाठी रस्त्यावर यायला कोणाच्या बापाला घाबरत नाही. हे भाऊचा एक विशेष म्हणजे एक ठसा त्यांनी उमटवलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि याच कारणास्तव त्यांचे आज लहान मोठे सगळे फॅन झालेले आहेत. भाऊला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की भाऊ, आपण जे कार्य करताय त्यासाठी आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत. आपण नेहमी अशा गोरगरिबांच्या हक्कासाठी लढावा हे तुम्हाला साधीच्या आमचे शुभेच्छा आहेच नेहमी आणि आम्ही पाठीशी आहोत. भाऊ, तुम्ही याच्यात काही बदल होऊ देऊ नये. किती भविष्यात किती मोठे झाले तुम्ही तर तुमची विचारसरणी जी आहे नेहमी तीच राहावी हे आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना पण करतो आणि भाऊंना एक विनंती पण करतो का भाऊ, तुम्ही असं नेहमीच गोरगरिबांच्या हक्कासाठी लढावा आणि लढत राहावा. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत आणि तुमचे खूप खूप आभार मानतो भाऊ. वक्फ बोर्डाबद्दल बी आपण रस्त्यावर उतरणार आणि वक्फाचे जे नियमासाठी तुम्ही काही फेरबदल करण्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरून मागणी करणार आहात, याच्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. सगळा मुस्लिम समाज आपला आभारी आहोत. त्रिवार धन्यवाद भाऊ.
क्या बोले?
मुकरम भाईंना ईद मिलादची पार्टी दिली, याबाबत तुम्ही समाजाला काय संदेश द्याल?
या ठिकाणी शेख मुकरम भाई यांच्या वतीने जो ईद मिलनचा प्रोग्राम आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे, त्यांनी सर्व जाती धर्माच्या मित्रांना, बंधूंना या ठिकाणी बोलून आज देशात आणि महाराष्ट्रात वातावरण कसं चाललं आहे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आज त्यांनी हिंदू, मुस्लिम, दलित सर्व जाती धर्माच्या माणसाला ईद मिलनच्या या कार्यक्रमाला बोलवलं. एक आम्ही सर्व एकत्र आहो हा मॅसेज त्यांनी खऱ्या अर्थाने देण्याचं काम या ठिकाणून केलेलं आहे. मी शेख मुकरम आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळाचं अभिनंदन करतो की ईद झाल्या झाल्या त्यांनी हा एक ईद मिलनचा कार्यक्रम ठेवला आणि भविष्यामध्येही ते असेच मोठे कार्यक्रम आयोजित करत राहो, या ज्याने एकता या देशात आणि या महाराष्ट्रात एकता आपली जिंदाबाद आहे असं या ठिकाणून दिसून येईल आणि ते असे प्रोग्राम घेत राहो हीच मी विनंती करतो. धन्यवाद.
एकीकडे वक्फ बोर्डाचं जमिनीचं प्रकरण चालू आहे, मस्जिदचं मंदिरचं सगळं प्रकरण, ते जमीन हडप करण्याचं शासनाचं हे धोरण आता चालू आहे, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन चालू होतं, याबाबत तुमचं काय मत आहे?
हे असं आहे की आता हे वक्फ बोर्डचं जे विषय आहे तो संसदेमध्ये आहे आणि त्यासाठीच मागच्या वेळेससुद्धा आम्ही प्रयत्न केला होता की जे सेक्युलर जी लोकं आहे, ज्या सेक्युलर लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी निवडून आलं पाहिजे. कारण की आता खाली किती जरी ओरडला आपण त्या ठिकाणी लोकसभेमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल त्या ठिकाणी त्यांचं बहुमत आहे, त्यामुळं ते हे असे बिल आणण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. जरी आमचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व नसले तरी आम्ही रस्त्यावर येऊन याचा विरोध करू आणि आम्ही आजपर्यंत अशा सगळ्या गोष्टीचा विरोध करत आलेलो आहोत आणि भविष्यातही त्याचा विरोध करू.
मुकरम साहब और शेख इमरान साहब, इन्होंने जो ईद के और मौके पर जो दावत रखी है, इस वजह से यहाँ पे आना हुआ. और आप सब जो यहाँ पे जो बिरादरी के लोग हैं और जो आप पत्रकार लोग हैं, जो हमारे दोस्त लोग हैं, आप सबसे मिलकर अच्छा लगा. इस शुभ मौके पर मैं सबको ईद की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ. और बस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.